मी ॲडव्होकेट विकास जाधव, सरपंच परिषद प्रदेश उपाध्यक्ष. महाराष्ट्र राज्यामध्ये 28,813 ग्रामपंचायती आहेत. सोलापूर जिल्ह्यामध्ये 1031 ग्रामपंचायती आहेत. या मागच्या 4 महिन्यापासून सरकारनं सरपंच उपसरपंचांचं मानधन स्थगित ठेवलेलं आहे, दिलेलं नाही. त्यामुळं सरपंच उपसरपंचामध्ये प्रचंड असंतोष निर्माण झालेला आहे. मागच्या आठवड्यामध्ये आम्ही ग्रामविकास मंत्र्यांकडे पत्र देऊन मागचं थकीत मानधन त्वरित द्यावं अशी मागणी केलेली आहे, परंतु अद्याप कोणतीही त्यावर कारवाई झालेली दिसून येत नाही. खरं म्हणजे एकतर सरपंच उपसरपंचांना प्रचंड तोकडं मानधन आहे, ग्रामपंचायत सदस्यांची तर अतिशय बिकट अवस्था आहे. अशा परिस्थितीत आम्ही संघर्ष करून पूर्वी 300 रुपये मानधन होतं ते 3000, 4000, 5000 अशा पटीत 2019 साली सरपंच परिषदेच्या प्रयत्नानं सुरू झालं आणि त्यानंतर 2024मध्ये निवडणुकीच्या तोंडावर सरकारनं मानधनवाढीचा निर्णय घेतला, परंतु वाढीव मानधन तर सोडाच, पण पूर्वीचं सुद्धा मानधन दिलेलं नाही. ही शोकांतिका आहे. ग्रामविकासात काम करणाऱ्या लोकप्रतिनिधीकडे प्रचंड दुर्लक्ष आहे या सरकारचं. याच नव्हे तर यापूर्वीचं देखील सरकार अशाच पद्धतीनं वागत होतं. म्हणून सरकारला मी या निमित्तानं सांगू इच्छितो की सरपंच उपसरपंचांचं मानधन वाढवा, ग्रामपंचायत सदस्यांना देखील मानधन सुरू करा आणि सरपंच उपसरपंचांचं मानधन कशा पद्धतीनं झालं पाहिजे याच्या आम्ही कागदपत्रासह सरकारला अनेक वेळा दिलेले आहेत. कारण मुख्यमंत्र्यांचं मानधन जर राज्याच्या मुख्य सचिवाच्या वेतना एवढं असेल, इतर मंत्र्यांचं मानधन जर राज्याच्या अपर मुख्य सचिवाच्या वेतना एवढं असेल, आमदारांचं मानधन राज्याच्या प्रधान सचिवाच्या वेतना एवढं असेल, तर हाच क्रायटेरिया सरपंचांच्या मानधनात का नको, हा आमचा सरकारला प्रश्न आहे. कारण सरपंच हा ग्रामपंचायतीचा प्रमुख आहे आणि ग्रामसेवक हा ग्रामपंचायतीचा सचिव आहे. त्यामुळं सरपंचाचं मानधन हे ग्रामपंचायतीच्या सचिव म्हणजेच ग्रामसेवकाच्या वेतना एवढाच असायला पाहिजे, अशी आमची प्रामुख्यानं मागणी आहे. उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांना देखील सन्मानजनक मानधन मिळायला हवं, ही आमची मागणी आहे. सरकारनं जर यामध्ये त्वरित कारवाई नाही केली आणि मानधनवाढीचा नाही निर्णय घेतला तर सरपंच परिषद या राज्यामध्ये प्रचंड तीव्र आंदोलन उभा करेल आणि ग्रामविकासातलं जे नेतृत्व आहे, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य असतील, यांना आंदोलनं काय नवीन नाहीत. जी काही आतापर्यंतची आंदोलनं झाली आहेत ती ग्रामीण भागातून उभा राहिलेली आहेत. त्यामुळं सरकारनं वेळीच जागा व्हावं. 28,813 ग्रामपंचायतीच्या सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांना न्याय देण्याची भूमिका करावी, अन्यथा हे जर सगळे लोकप्रतिनिधी रस्त्यावर उतरले तर हे सरकारला परवडणारं नाही, असं या निमित्तानं सांगतो. धन्यवाद.